कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील मुरुड तालुक्यातून एक महत्त्वाची आणि थोडी चिंताजनक बातमी समोर येते. एकदरा गावात साळुंखे कुटुंबियांच्या घरावरती दरड कोसळल्याची घटना घडलेली आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये, त्यामुळे मोठा अनर्थ टळलाय. गेल्या काही दिवसांपासून जिल्ह्यात सुरू असलेल्या पावसामुळे दिनांक सोळा सप्टेंबर रोजी सकाळी साळुंखे यांच्या घरामागे मोठी दरड कोसळली. या घटनेत महेश साळुंखे यांच्या स्वयंपाकघराचे मोठे नुकसान झाले आहे. धक्कादायक बाब म्हणजे महेश यांच्या पत्नी स्वयंपाकघरातील कामे आटपून अवघ्या काही मिनिटांपूर्वीच हॉलमध्ये गेल्या होत्या, त्यामुळे संभाव्य धोका टळला आणि त्यांचे प्राण वाचले. निसर्गाच्या या प्रकोपामुळे साळुंखे कुटुंब थोडक्यात बचावले असले तरी त्यांचे मोठे नुकसान झालेले आहे. येत्या काही दिवसात हवामान खात्याने रायगड जिल्ह्यात अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. अजूनही मोठ्या पावसाला सुरुवात झालेली नसताना जर असे नुकसान होत असेल तर अतिवृष्टी झाल्यास परिस्थिती किती गंभीर होऊ शकते हा विचार नक्कीच चिंता वाढवणारा आहे. नागरिकांनी आणि प्रशासनाने सतर्क राहून योग्य ती खबरदारी घेणे गरजेचे आहे.